नमस्कार मंडळी, संवाद वाहिनीमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. विवेकी पालकत्व या सिरीजमधली ही आजची पुढची कडी. आजच्या भागामध्ये आपण एक पत्र ऐकणार आहोत आणि हे पत्र जे आहे ते अमेरिकेचे अध्यक्ष अब्राहम लिंकन यांनी लिहिलेलं आहे. पालकत्वाचा विचार करताना या पत्राचा विचार व्हायलाच हवा. काहीशे वर्षापूर्वी लिहिलेलं हे जरी पत्र असलं तरी आजच्या परिस्थितीत सुद्धा ते उपयोगी आहे. तेव्हा ते पत्रही आपण जाणून घेणार आहोत आणि त्या पत्रावर एका आईने त्यांना दिलेलं उत्तर सुद्धा ऐकणार आहोत. अमेरिकेचे अध्यक्ष अब्राहम लिंकन यांनी हेडमास्तरांना लिहिलेलं पत्र जे आहे ते मूळ इंग्रजीतून आहे आणि त्याचा अनुवाद आपण वाचतो आहोत. हा अनुवाद जो आहे तो वसंत बापट यांनी केलेला आहे. ऐकूया. प्रिय गुरुजी, सगळीच माणसे न्यायप्रिय नसतात, नसतात सगळीच सत्यनिष्ठ. हे शिकेलच माझा मुलगा कधी ना कधी. मात्र त्याला हे देखील शिकवा, जगात प्रत्येक बदमाशागणिक एक साधुचरित पुरुषोत्तमही असतो. स्वार्थी राजकारणी असतात, तसेच अवघं आयुष्य समर्पित करणारे नेतेही असतात. टपलेले वैरी तसेच जपणारे मित्रही. मला माहीत आहे सगळ्या गोष्टी झटपट नाही शिकवता येत, तरीही जमलं तर त्याच्या मनावर ठसवा, घाम गाळून कमावलेला एकच छदाम आयत्या मिळालेल्या घबाड्यापेक्षाही मौल्यवान आहे. हार कशी स्वीकारावी हे त्याला शिकवा आणि शिकवा विजयाचा आनंद संयमानं घ्यायला. तुमच्यात शक्ती असली तर त्याला द्वेषमत्सरापासून दूर राहायला शिकवा. शिकवा त्याला आपला हर्ष संयमानं व्यक्त करायला. गुंडांना भीत जाऊ नको म्हणावं, त्यांना नमवणं सर्वात सोपं असतं. जमेल तेवढं दाखवत चला त्याला ग्रंथभंडाराचं अद्भुत वैभव. मात्र त्याचबरोबर मिळू दे त्याला मनाचा निवांतपणा सृष्टीचे शाश्वत सौंदर्य अनुभवायला. पाहू दे त्याला पक्ष्यांची अस्मान भरारी, सोनेरी उन्हात भिरभिरणारे भ्रमर आणि हिरव्यागार डोंगर उतारावर डुलणारी चिमुकली फुलं. शाळेत त्याला हा धडा मिळू दे, फसवून मिळालेल्या यशापेक्षा सरळ आलेलं अपयश श्रेयस्कर आहे. आपल्या कल्पना, आपले विचार यांच्यावर दृढ विश्वास ठेवायला हवा त्याने. बेहत्तर आहे सर्वांनी त्याला चूक ठरवलं तरीही.
त्याला सांगा त्यानं भल्यांशी भलाईनं वागावं आणि टग्यांना अद्दल घडवावी. त्याला हे पुरेपूर समजवा की करावी कमाल कमाई त्यानं ताकद आणि अक्कल विकून, पण कधीही विक्रय करू नये हृदयाचा आणि आत्म्याचा. धिक्कार करणाऱ्यांच्या झुंडी आल्या तर कानाडोळा करायला शिकवा त्याला आणि ठसवा त्याच्या मनावर सत्य आणि न्यायासाठी पाय रोवून लढत राहा. त्याला ममतेने वागवा, पण लाडावून ठेवू नका. आणि हेही त्याला सांगा, ऐकावं जनाचं अगदी सर्वात, पण गाळून घ्यावं ते सत्याच्या चाळणीतून आणि फोलपट टाकून निकसत्व तेवढं स्वीकारावं. आगीत तावून सुलाखून निघाल्याशिवाय लोखंडाचं कणखर पोलाद होत नसतं. त्याच्या अंगी बाणवा अधीर व्हायचं धैर्य, अन धरला पाहिजे धीर त्यानं जर गाजवायचं असेल शौर्य. आणखी एक सांगत राहा त्याला, आपला दृढ विश्वास पाहिजे आपल्यावर, तरच जडेल उदात्त श्रद्धा मानवजातीवर. जमलं तर त्याच्या मनावर बिंबवा, हसत राहावं उरातलं दुःख दाबून, आणि म्हणावं त्याला आसू ढाळायची लाज वाटू देऊ नको. त्याला शिकवा तुच्छतावाद्यांना तुच्छ मानायला आणि चाटुगिरीपासून सावध राहायला. माफ करा गुरुजी, मी फार बोलतो आहे, खूप काही मागतो आहे, पण पहा जमेल तेवढं अवश्य कराच. माझा मुलगा भलताच गोड छोकरा आहे हो. तर असं हे अब्राहम लिंकन यांचं पत्र. या पत्राला आजच्या युगामध्ये दिलेलं उत्तर जे आहे, एका आईने त्याला उत्तर दिलेलं आहे, ते उत्तर काय आहे ते आपण आता बघूया.
अब्राहम लिंकन यांनी Headmaster आंना लिहिलेलं पत्र आपण म्हटलं की सर्व परिचित आहे आणि बऱ्याच शिक्षण संस्थांमध्ये ते लावलंही जातं. तर हे पत्र लिहिणारे जे अब्राहम लिंकन, अमेरिकेचे माजी अध्यक्ष, त्यांच्या पूर्वायुष्यातील त्यांच्या मनाच्या उमद्या, दिलदार, प्रामाणिक, संवेदनशील असं जे त्यांचं मन होतं ते दाखवणारे उदाहरणं अशी जी आहेत ती बऱ्याच प्रमाणात अपरिचित राहिलेली आहेत. अध्यक्ष होण्यापूर्वी लिंकन यांनी वकिली पेशा स्वीकारला होता. जवळपास 20 वर्ष ते लौकिकदृष्ट्या खरं तर अयशस्वी वकील असे मानले जायचे. म्हणजे कसं तर आर्थिक दृष्टिकोनातून ते अयशस्वी असे मानले जात होते. गरीब लोकांकडून ते अतिशय कमी फी घेत असत आणि एखाद्या गरिबाने त्यांना $25 फी म्हणून एकदा त्यांनी पाठवून दिले, पण त्याची आर्थिक स्थिती त्यांच्या जेव्हा लक्षात आली तेव्हा त्यांनी त्यातले $10 त्याला परत पाठवले. अनेकदा ते दोन मुलांसाठी न्यायालयासमोर समझोता घडवून आणण्याचा प्रयत्न करत होते की जेणेकरून पक्षकारांचे पैसे वाचवले जात. त्यावेळी खरं तर ह्यातून त्यांचं आर्थिकदृष्ट्या नुकसान होतं, पण असा त्यांनी कधीच विचार केला नाही. एकदा एका क्रांतिकारक शिपायाच्या अत्यंत दरिद्र अशा विधवा पत्नीचा खटला चालवून $400च्या पेन्शनसाठी $200ची फी आकारली गेली. लिंकन यांनी पेन्शन एजंट विरुद्ध खटला दाखल करून ती केस जिंकली. त्यात त्यांच्या कामाचा कोणताही मोबदला त्यांनी घेतला नाही. उलटपक्षी तिचा केस संबंधी ज्या त्या महिलेचा खर्च झाला होता तो खर्च आणि तिला घरी जाण्यासाठी तिकीट त्यांनी स्वतः काढून दिलं. एकदा त्याने त्यांच्या सहकार्याने एका मतिमंद मुलीच्या मालकीच्या जमिनीचा तुकडा गिळंकृत करणाऱ्या इसमापासून त्या मुलीला न्याय मिळवून दिला. मुलीच्या भावाने दिलेला मोबदला वाटून घेण्यासाठी जेव्हा तो सहकारी आला तेव्हा ती फी लिंकनना खूप जास्त वाटली आणि त्यांनी ती त्याला कमी करायची सांगितली, पण तो त्यांचा सहकारी काही तयार होईना. तेव्हा लिंकनने त्याला स्पष्ट बजावले की तू मोबदला कमी कर, अन्यथा माझा हिस्सा मला देऊ नको. एका गरीब मतिमंद मुलीची आर्थिक पिळवणूक मी कधीही सहन करू शकणार नाही. तर असं मनाने संवेदनशील, सामाजिकदृष्ट्या सुद्धा संवेदनशील असलेल्या ह्या अब्राहम लिंकनचं पत्र म्हणूनच आपल्याला आजच्या काळात सुद्धा खूप उपयोगी पडतं, मार्गदर्शक ठरू शकतं. अमेरिकेचे 16वे राष्ट्राध्यक्ष अब्राहम लिंकन यांनी मुलांना कसं आणि काय शिकवा ह्याचं मार्गदर्शन करणारं जे पत्र हेडमास्तरांना, शाळेच्या हेडमास्तरांना लिहिलेलं पत्र होतं, ते सुमारे 150 वर्षापूर्वी लिहिलेलं होतं आणि त्यावेळी मार्गदर्शन करण्यासाठी लिहिलेलं होतं. पण आजही ते तेवढंच उपयोगी आहे शिक्षकांना म्हणा किंवा पालकांना सुद्धा. तर आज जर एका आईनी त्याला उत्तर दिलं तर काल्पनिक उत्तर आपण असं बघूया की बाबा काय उत्तर देईल आई त्याला. तर आदरणीय श्री अब्राहम लिंकन यांस सप्रेम नमस्कार, विनंती विशेष. आपण हेडमास्तरांना लिहिलेलं पत्र वाचनात आलं. बाहेरच्या जगामध्ये पाऊल ठेवत असताना मुलांवर कसा ठसा आणि उठवायचा आणि त्यांना काय शिकवायचं आणि कसं वाढवायचं याबद्दल आपण लिहिलेल्या प्रत्येक वाक्याशी मी सहमत आहे. परंतु माझ्या मुलाला वाढवताना माझ्या असं लक्षात आलंय की केवळ सहमती दर्शवून असं पालकत्वाबाबतचे प्रश्न संपत नाहीत. उलट आपण दिलेला सल्ला हा आचरणात कसा आणावा याबद्दलच्या संभ्रमामुळे माझ्या मनात खूप कल्लोळ निर्माण झालेला आहे. आज कुठलंही वर्तमानपत्र उघडलं किंवा TV radio लावला तरी मुलांच्या अपहरणाच्या, त्यांना मारल्याच्या बातम्या आपल्याला अग्रस्थानी दिसून येतात. शाळेला 15 दिवसाची सुट्टी मिळावी म्हणून शाळेतल्या मुलांनी एका लहान मुलाला मारल्याची बातमी मी नुकताच वाचली आणि माझ्या मनाचा थरकापच उडाला. आपण कितीही चांगलं वागायचं ठरवलं, कितीही उत्तम पालक असलो तरी बाहेरच्या जगातील भीषणता एवढी आहे की आपलं मूल त्याला बळी पडेल का काय या शंकेनं छातीत धस्स होतं. आपल्या मुलांना फुलासारखं जपणाऱ्या माझ्यासारख्या पालकांना यामुळे प्रश्न उभा राहतो की बाह्य जगाच्या या रौद्र रूपापासून आपल्या मुलांचं आपण संरक्षण कसं करायचं? माझा मुलगा अजून लहान आहे, पण त्याचा निरागस, कवळा, गोंडस चेहरा पाहिला की मन दाटून येतं. त्याची निरागसता त्याला कुठल्या आपत्तीला लोटेल की काय ही शंका मनात येते. त्याला शाळेतून यायला थोडा जरी उशीर झाला तरी माझा जीव कासावीस होतो. नाही नाही ते मनात विचार येतात. त्याला कुठेही अगदी विश्वासू नोकराबरोबरही मी एकटं पाठवलं तरीही मनात शंका येते. त्याच्यावर कुठलीही अभद्र सावली पडू नये म्हणून मी अगदी डोळ्यात तेल घालून दक्ष असते. परंतु त्याची इतकी पुरेपूर काळजी घेऊनही माझ्या मनातल्या शंकांना पूर्णविराम मात्र मिळत नाही. उदाहरण म्हणून माझ्या मुलाच्या या बाबतीतील एक प्रसंग सांगते. काही दिवसापूर्वीची गोष्ट आहे. त्याला घोड्यावरून फेरी मारायला खूप आवडतं म्हणून मी जवळच्या एका बागेत त्याला घेऊन गेले. तिथे एक घोडेवाला येतो. तो घोडा त्याचा फार लाडका आहे. घोड्यावरून वेगाने रपेट करीत बागेभोवती संपूर्ण फेरी मारणं हा त्याचा आवडता छंद. मी बरेच दिवस त्याला तिथे घेऊनही जात होते. बागेत मुलीला घेऊन येणाऱ्या माझ्या एका मैत्रिणीने एक दिवस मला सांगितलं, तू मुलाला घोड्यावर बसवतेस खरी, पण काळजी घे, हल्ली कोणावरही भरोसा ठेवून चालणार नाही. घोडेवाला फेरी मारता मारता बागेच्या मागच्या बाजूला जातो तेव्हा काही काळ तर तुझ्या दृष्टीच्या टप्प्यात तो नसतो. तिथं गेल्यावर त्याने तुझ्या मुलाला जर काही केलं तर. माझी मुलगी घोड्यावर बसण्याचा एवढा हट्ट करते, पण मी तिला ठामपणे नाही सांगते. हल्ली मुलगा मुलगी असा भेदभाव राहिला नाही, मुलींसारखंच मुलांनाही जपायला हवं. तिचं हे बोलणं ऐकून माझा जीव काही थाऱ्यावर राहिला नाही. माझ्या दृष्टीच्या टप्प्यातच डोळ्या देखतच फेरी घालायचं असं मी त्या घोडेवाल्याला सांगितलं. तरीही छोट्याशा फेरीने त्याचं अजिबात समाधान होत नाही आणि घोडाही वेगानं धावू शकत नाही. संपूर्ण फेरी होईपर्यंत त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी घोड्याच्या बरोबरीनं वेगानं जाणं मला तर काही शक्य होत नाही. शेवटी अगदी नाईलाजाने मी त्याच घोड्यावर बसणं बंद करून टाकलं. तेव्हापासून रोज संध्याकाळी तो गळा काढून घोड्याच्या आठवणीने रडत असतो. दुसरा घोडेवाला, दुसरं ठिकाण अथवा इतर कुठल्याही गोष्टींनी त्याचं समाधान होत नाही. त्याला असं रडताना पाहून माझं हृदय विदीर्ण होतं.
मी करते हे चूक की बरोबर हेच मला कळत नाही. त्याच्या रडण्याचं वाईटही वाटतं, पण त्याच्या चांगल्यासाठीच मी करते की नाही अशी मी माझी समजूत घालते. पण माझं मन काही शांत होत नाही. मी त्याची अति काळजी करते का? परंतु अशी काळजी घेतली नाही तर आई म्हणून मी माझं कर्तव्य योग्य प्रकारे निभावून येत नाही, त्याची रुखरुख मला जन्मभर सहन करावी लागेल, त्याचं काय? आणि काळजी करायचीच नाही म्हणजे मग बाहेरच्या असुरी जगात मुलांना आपल्याला हाताने लोटून द्यायचं का? योग्य काळजी करणं, अति काळजी करणं यातली सीमारेषा कोणती हा प्रश्न माझ्या डोक्यात घोळत राहतोय, पण नक्की उत्तर मिळत नाही. या प्रश्नाबद्दल आपण योग्य मार्गदर्शन करू शकाल याची मला खात्री वाटते. खरं सांगायचं तर बाहेरच्या जगात कुठलंही स्थान आता सुरक्षित राहिलेलं नाही. आपण हेडमास्टरांना पाठवलेल्या पत्रात लिहिलेलं आहे की मुलाला हेही शिकवा की जगात प्रत्येक बदमाशागणित असतो एक साधुचरित पुरुषोत्तमही, असतात टपलेले वैरी जसे जपणारे मित्रही. आपण म्हणता हे खरं असलं तरी हल्लीचं जग हे असं आहे की बदमाश साधू पुरुषांचं रूप घेतात, मित्रच वैरी ठरतात. नेमकं आपल्याच मुलाच्या वाट्याला पुरुषोत्तमाऐवजी बदमाश आणि मित्राऐवजी वैरी आला तर काय होईल, ह्या काळजीने मन कसं कसं होतं. माझा मुलगा हळूहळू मोठा होईल, कुठल्या ना कुठल्या टप्प्यावर तो बाहेर जगात प्रवेश करेल आणि अशा वेळी बाहेरच्या जगातल्या त्या बदमाशांपासून आणि वैऱ्यांपासून त्याचा बचाव कसा करायचा, यासाठी पालक म्हणून आम्ही काय करावं, कुठल्या मार्गाचा अवलंब करावा, म्हणून मी हे आपल्याला पत्र लिहित आहे. 150 वर्षापूर्वी तुम्ही पत्रातून हेडमास्तरांना ज्याप्रमाणे सल्ला दिलात त्याचप्रमाणे मलाही मार्गदर्शन केलं तर मी आपली ऋणी राहीन. आपली सल्लाभिलाषी एक आई. तर आईने हे असं लिहिलेलं अब्राहम लिंकन यांना पत्र हे काल्पनिक जरी असलं तरी खरंच ही वस्तुस्थिती आहे, आजची ही परिस्थिती सुद्धा आहे. आणि ह्या पत्राला अब्राहम लिंकन यांचं जर उत्तर आलं असतं तर कसं आलं असतं, ऐकूया. सप्रेम नमस्कार, विनंती विशेष. आपलं पत्र मिळालं. आपल्या मुलाला वाढवत असताना प्रत्येक पालकापुढे काही ना काहीतरी प्रश्न हे उभे राहत असतात. पूर्वीपेक्षा आताच्या काळात समस्यांनी उग्र रूप धारण केलंय हे खरं असलं तरी तुम्ही जर मला सल्ला विचारताय तर 150 वर्षापूर्वी मी हेडमास्तरांना लिहिलेल्या पत्रातच तुमच्या या पडलेल्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला खरं तर सापडतील असं मला वाटतं. प्रत्येक पालकाला स्वतःच्या मुलाची काळजी वाटणं अतिशय नैसर्गिक आहे. मी हेडमास्तरांना पाठवलेलं पत्रसुद्धा याच काळजीपोटी लिहिलं आहे, परंतु काळजी करणं आणि चिंता करणं यात फरक आहे. यातली सीमारेषा तुम्हाला ओळखायची आहे हे लक्षात ठेवा.
तुमच्या काळजीमुळे मुलाला परावलंबित्व येत असेल तर ती काळजी नसून चिंता आहे. अशा चिंतेमुळे मूल छोट्या मोठ्या निर्णयासाठी पालकांवर अवलंबून राहायला लागतं. स्वतंत्रपणे विचार करण्याची क्षमता हरवून बसतं. तुम्ही तुमच्या मुलाची करत असलेली काळजी ही काळजीच्या मर्यादा ओलांडून चिंतेत परावर्तित झालेली आहे असं मला वाटतं. तुम्हाला जी आत्यंतिक स्वरूपाची चिंता वाटते तिचं खरं कारण बाह्य जगातील वाढत्या समस्या हे नाही, पण तुमचा या समस्याकडे पाहण्याचा अविवेकी दृष्टिकोन हे खरं तर तुमच्या चिंतेचं मूळ कारण आहे. या दृष्टिकोनामुळे तुमच्या नकळत अनेक अविवेकी गृहीतकं तुम्ही मनाशी जोपासलेली आहेत. ही गृहीतकं तुम्ही जोपर्यंत मनाशी बाळगाल तोपर्यंत ही चिंता तुमची साथ सोडणार नाही. यदाकदाचित बाह्य जगातील समस्या कमी झाल्या अथवा 150 वर्षापूर्वी जेव्हा समस्या इतक्या उग्र नव्हत्या त्या काळात तुम्ही असता तरीही तुम्ही तितक्या चिंतातूर झाला असतात. इतकंच काय, पण एखाद्या प्रसंगात बाह्य परिस्थितीवर मात करून तुम्ही तुमची चिंता त्या प्रसंगापुरती कशीबशी आटोक्यात आणू शकाल, तरीही परत पुढच्या प्रसंगात ती चिंताग्रस्तता हे डोकं वर काढणारच. तुम्ही मनाशी बाळगलेल्या अनेक अविवेकी गृहीतकांपैकी पहिलं अविवेकी गृहीतक आहे, मला माझं मूल संपूर्णपणे सुरक्षित हवं आहे. मला माझं मूल संपूर्णपणे सुरक्षित हवं आहे. या गृहीतकातच जसं आपण सखोल परीक्षण केलं तर तुमच्या लक्षात येईल की पूर्वीचं काय आणि आताचं काय, बाह्य जग हे मुळी असुरक्षितच आहे. अगदी मूल घरात सुरक्षित आहे असं म्हटलं तरीही इमारत कोसळण्यासारख्या दुर्दैवी घटना रोज कानावर येत असताना घर हे 100% सुरक्षित आहे असं आपण समजू शकत नाही. किंवा शाळेत आपलं मूल सुरक्षित असतं असं मानावं तर या अलीकडेच्या बातम्यांनुसार शाळेतल्या पोहण्याच्या तलावातील प्रशिक्षक हजर असताना सुद्धा एक मुलगा बुडून मृत्यू पावला. थोडक्यात काय, तर कुठलंच स्थान संपूर्णपणे 100% सुरक्षित नाही. त्यामुळे मुळातच अशाश्वत असणाऱ्या जगात संपूर्ण शाश्वती आणि सुरक्षितता शोधणारे जे आपलं व्यक्ती आहेत त्या व्यक्तीच्या वाट्याला चिंतातुरता येणं हे क्रमप्राप्त आहे. जग हे असुरक्षित आहे या वस्तुस्थितीचा तुम्ही जितक्या लवकरात लवकर स्वीकार कराल तेवढ्या लवकर या अविवेकी गृहीतकापासून सुटका होऊन तुमची चिंतातुरता काही अंशी कमी व्हायला मदत होईल. तुम्ही जपलेलं दुसरं अविवेकी गृहीतक म्हणजे मी मुलाची खूप चिंता केली तर मूल सुरक्षित राहील. मी मुलाची जर खूप चिंता केली तर मूल नक्कीच सुरक्षित राहील.
याही गृहीतकाची खोलवर छाननी केली तर तुम्हाला असं आढळून येईल की तुम्ही मुलाची खूप चिंता केलीत किंवा नाही केलीत तरी मूलतः असुरक्षित असलेलं जग हे संपूर्णपणे सुरक्षित करणं हे तुमच्या कंट्रोलमध्ये, नियंत्रणामध्ये नाही. सुरक्षिततेची हमखास हमी कोणीही देऊ शकणार नाही. यामुळे अशा अविवेकी गृहीतकाच्या आहारी जाऊन स्वतःच्या मानसिक स्वास्थ्याला बळी पडणं हे खरं शहाणपणाचं नाही. तुम्ही मनाशी बाळगलेलं आणखीन एक अविवेकी गृहीतक जर आपण बघितलं तर लक्षात येईल की मी उत्कृष्ट माता असलंच पाहिजे व मुलाची अशी चिंताही मी केली नाही तर मातेच्या भूमिकेसाठी मी असमर्थ आहे. म्हणजे असं की मी उत्कृष्ट माता हे असलंच पाहिजे हे तुम्ही स्वतःच्या मनाशी धरलेलं अविवेकी गृहीतक आहे. आणि मी जर अशी चिंता केली नाही तर मातेची भूमिका निभावण्यात मी असमर्थ ठरले आहे. हे अविवेकी गृहीतक तुम्ही मनाशी बाळगलेलं आहे असं अब्राहम लिंकन म्हणतायत. याही गृहीतकाच्या मुळाशी आपण शिरलो तर असं दिसेल की मुलांची चिंता ही तुम्हाला असली तरी त्याही पेक्षा प्रभावी आहे ती स्वतःबाबतची चिंता. जर माझ्या कर्तव्यात मी कसूर केली तर इतर लोक मला नावं ठेवतील, दूषणं देतील आणि माझ्याही नजरेतून मी उतरेन, आणि तसं झालं तर मग काय? अशी ही स्वतःबाबतची चिंता या गृहीतकात प्रभावशाली आहे. मुलाबाबत अत्यंतिक चिंता करणं म्हणजे उत्कृष्ट माता होणं आहे का? हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारणं गरजेचं आहे. समजा तुम्ही तुमच्या कर्तव्यात जरी कमी पडलात तरी स्वतःला दोषी मानण्याचं कारण नाही, कारण आपल्या हातून घडलेल्या चुकांमुळे व्यक्ती म्हणून आपलं मूल्य कमी होत नाही. जर ही सर्व गृहीतकं अविवेकी आहेत याबाबत तुमची खात्री पटली असेल तर ती झुगारून द्या आणि विवेकी गृहीतकं मनात वाढीला लावा. आता विवेकी गृहीतकं कुठली? तर जग हे मुळातच असुरक्षित आहे. मी संपूर्णपणे सुरक्षित ते करू शकत नाही, त्यासाठी मी माझं मातृत्व पणाला लावू शकत नाही. म्हणूनच सुरक्षिततेची संभाव्यता कमी आहे असे प्रसंग शक्यतो टाळणं आणि जिथे सुरक्षिततेची संभाव्यता जास्त आहे अशा प्रसंगाची संधी मुलांना देणं हा संयुक्तिक आणि विवेकी पर्याय मी निवडेन. तुम्ही वर्णन केलेल्या घोडेवाल्याचा प्रसंग घेतला तर तिथे सुरक्षिततेची संभाव्यता जास्त आहे, कारण घोडेवाला फारच अल्पकाळ तुमच्या नजरेच्या टप्प्यात दिसत नाही किंवा घोडेवाल्याची वर्तणूक वाईट आहे असंही तुम्हाला कधी कानावर आलेलं नाही. त्यामुळे धोक्याचं प्रमाण तुलनेनं कमी आहे आणि अशा प्रसंगाची संधी मुलांना देणं आवश्यक आहे. परंतु जिथे उघडपणे धोका आहे किंवा धोक्याची संभाव्यता जास्त आहे असे प्रसंग मात्र आपण टाळू शकतो.
आत्यंतिक चिंतेमुळे तुम्ही आवश्यक त्या संधीही मुलांना उपलब्ध करून देत नाही. अशा संधी नाकारून त्यांच्या आयुष्यातील कितीतरी आनंदाचे क्षण तुम्ही हिरावून घेत आहात हे लक्षात घ्या. एवढंच नाही तर घरापेक्षा थोड्याशा असुरक्षित वातावरणाशी सामना करण्याचं मुलांचं मनोबलही त्यामुळे खच्ची होतं. थोड्याशा असुरक्षिततेची सवयही तुम्ही त्याला लावली पाहिजे, तरच तो कणखर बनेल हे लक्षात घ्या. म्हणूनच Headmaster आंना पाठवलेल्या पत्रात अब्राहम लिंकन म्हणतायत की मी लिहिलं होतं की मुलाला ममतेनं रागवा पण लाडावून ठेवू नका. आगीत तावून सुलाखून निघाल्याशिवाय लोखंडाचे कणखर पोलाद होत नसतं. अतिचिंता नको. आपल्या मुलाची अत्यंतिक चिंता करण्याची प्रवृत्ती हल्लीच्या अनेक पालकांमध्ये प्रकर्षाने आढळून येते. अशा पालकांना चिंताग्रस्त पालक म्हणून संबोधलं जातं. हे पालक वर वर्णन केलेल्या अविवेकी गृहीतकाची शिकार झालेले असतात. अतिचिंता नको. आपल्या मुलांची अत्यंतिक चिंता करण्याची प्रवृत्ती हल्ली पालकांमध्ये आपल्याला आढळून येते. तर असे हे चिंताग्रस्त पालक जे आहेत ह्यांनी खबरदारी घ्यायला हवी. आणि मग हे जे अविवेकी आपण गृहीतक बघितली त्याबद्दल स्वतःशी परीक्षण करणं त्यांच्या बाबतीत अतिशय गरजेचं आहे. या पालकांची लक्षणं ही वैशिष्ट्यपूर्ण असतात. थोडासा सर्दी खोकला झाला तरीही ते बालरोग तज्ज्ञाकडे धाव घेतात. थोडंसं कुठेही लांब गेलं तरीही वेगवेगळ्या औषधांचा साठा आपल्याबरोबर वाहून नेतात. कुठल्याही स्पर्धेच्या, परीक्षेच्या किंवा प्रवासाच्या ठिकाणी अगदी शेवटच्या क्षणापर्यंत हात हलवत राहतात. प्रवासाला गेलं तरी प्रत्येक ठिकाणी घरचं अन्न, उन्हाळी, पावसाळी, हिवाळी अशा सगळे प्रकारचे कपडे आता संच त्यांना वाहून नेतात. असे अतिजागरूक पालक खरं तर मुलांना सुरक्षित करण्यापेक्षा मानसिकदृष्ट्या पंगू करत असतात. कधीकधी ही अतिचिंता करणं जे आहे हे स्वतःच्या वर्तनातून मुलांकडेही ते संक्रमित करीत असतात. त्यामुळे मूल सुद्धा चिंताग्रस्त होत जातं. असुरक्षितता ही मुलांच्या दृष्टीने हानिकारक असते. टक्केटोणपे खायची, आपल्या मताप्रमाणे न होण्याची अजिबातही सवय नसलेल्या मुलांच्या बाबतीत बाहेरच्या जगात निभाव लागणं खूप कठीण जातं. पालक तरी अशा सुखाच्या पायघड्या किती काळ अंथरू शकणार? जीवनाच्या संपूर्ण संग्रामात मुलाला संपूर्णपणे सुरक्षितता पुरवण्याचा काळ हा किती वेळ टिकणार? त्यामुळे हा प्रश्न पालकांनी स्वतःला विचारणं आवश्यक आहे. आणि हे लक्षात घेणं जरुरी आहे की कुठल्या ना कुठल्या तरी टप्प्यावर मुलाने सुरक्षिततेची चौकट मोडणं त्याच्या हिताच्या दृष्टीने अपरिहार्यच ठरतं.
बाह्य जीवनातल्या खलप्रवृत्तीपासून आपल्या मुलाचा बचाव जर करायचा असेल तर त्याला अशी शिकवण द्यावी की दुर्दैवाने बिकट प्रसंग मुलावर ओढवलाच तरीही गर्भगळीत न होता धीरानं आणि नेटानं स्वतःचा त्यातून बचाव करून घ्यायला हवा, त्या परिस्थितीतून मार्ग काढायला हवा. जगाच्या सुष्ट आणि दुष्ट प्रवृत्तींना चे ओळख त्याला आत्तापासूनच आपण करून द्यायला हवी, म्हणजे मग बाह्य जगाशी सामना करताना तो बिचकणार नाही. इतकंच नव्हे तर तुमच्या दृष्टीने टप्प्याच्या बाहेर तो गेला तरीही स्वतःला योग्य रीतीने तो सांभाळू शकेल. हे सर्व करताना त्याच्या हातून काही चुकाही घडतील, परंतु चुकत माकतच स्वतः शिकण्याचा त्याला आनंद उपभोगू द्या. जेव्हा तुमच्या मुलामध्ये चांगलं वाईट, भलं बुरं ओळखण्याचं सामर्थ्य येईल तेव्हा बाह्य जगातील दुष्ट प्रवृत्तीपासून त्याचा बचाव करण्याची वेळ तुमच्यावर येणार नाही, कारण स्वतःचा बचाव स्वतः करण्याचं मानसिक सामर्थ्य त्याला प्राप्त झालेलं असेल. किंबहुना आपलं त्यावर नियंत्रण नाही किंवा बाह्य जगापासून मुलाला संपूर्णपणे दूर ठेवणं शक्य नाही आणि व्यवहार्य तर नाहीच नाही. तुमच्या मनात असो वा नसो, बाह्य जगाशी त्याला केव्हा ना केव्हा तरी तोंडे द्यावं लागणारच. तुम्ही कितीही काळजी करून त्याला सुरक्षित ठेवण्याचा आटोकाट जरी प्रयत्न केला तरीही परिस्थिती तुम्ही टाळू शकणार नाही. तर जे टळणारच नाही त्या परिस्थितीला विवेकीपणे टक्कर द्यायला मुलांना शिकवा. मी हेडमास्तराच्या पत्रात लिहिलं होतं, अब्राहम लिंकन यांनी त्यांच्या पत्रात लिहिलं होतं, तेच त्यांना सांगा. ऐकावं जनाचं अगदी सर्वांचं, पण गाळून घ्यावं ते सत्याच्या चाळणीतून आणि फोलपट टाकून निकसत्व तेवढं स्वीकारावं. त्याबरोबर अजूनही एक गोष्ट त्यांना सांगायला विसरू नका की स्वतःच्या मनानं दिलेला कौल स्वीकारूनही जरी तो तोंडघशी पडला तरीही त्याचं मूल्य कमी होत नाही. मला नक्की खात्री आहे अशी शिकवण मिळून मानसिकदृष्ट्या समर्थ झालेल्या तुम्हाला आणि तुमच्या मुलाला माझ्याकडे सल्ला मागायची वेळ परत येणार नाही. आपला हितचिंतक अब्राहम लिंकन. तर मंडळी, आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला? काही त्यातले मुद्दे तुम्हाला पटले असतील, काही तुम्ही तुमचेही अनुभव त्याच्याशी कोरिलेट झाले असतील. यातून आपण शिकून विवेकी पालकत्व जर केलं तर मला असं वाटतं आपली मुलं ही सुजाण, सजग आणि मानसिकदृष्ट्या केपेबल असे नागरिक नक्कीच बनू शकतील. हा भाग तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. आपल्या प्रतिक्रिया आम्हाला ऐकायला वाचायला आवडतील. तुम्हाला आवडलं असेल तर हे आणखीन तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. तुम्हाला आवडलं असेल तर जरूर लाईक करा आणि आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. तेव्हा आजचा भाग आपण इथेच संपवूया. भेटूया पुढच्या भागात नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.